साल्हेर मराठ्यांनी मोठा पराक्रम गाजवलेला उत्तुंग किल्ला. सह्याद्रीच्या कळसुबाई शिखराखालोखाल महाराष्ट्रातील किल्ल्यांतील सर्वाधिक उंचीवर असलेला हा बलाढ्य किल्ला. तसेच मराठ्यांनी मोकळ्या मैदानात समोरासमोर मुघल साम्राज्याविरुद्ध लढलेली पहिली सर्वात मोठी लढाई. लढाई नव्हे तर महायुद्ध, महान पराक्रम, तुंबळ युद्ध, पराक्रमाची शिकस्त. गनिमी कावा हे प्रबळ अस्त्र वापरून छत्रपती शिवरायांनी औरंगजेबासारख्या महाप्रचंड सम्राटाच्याही छातीत धडकी भरवणारे पराक्रम केले. त्यातलाच एक म्हणजे साल्हेरचे समोरासमोर झालेले युद्ध. पुरंदरच्या तहानंतर सन सोळाशे पासष्ट मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना तेवीस किल्ले मोगलांना द्यावे लागले. त्यामध्ये राजकीय दृष्ट्या महत्वाचे सिंहगड, पुरंदर, लोहगड, कर्नाळा, माहुलीगड मोगलांकडे गेले. पुरंदरच्या तहानुसार शिवाजीराजांना आग्र्याला दरबारात जावे लागले, परंतु औरंगजेबाने दगा केला आणि राजांना कैदी करून घेतले. त्यातून शिवरायांनी चातुर्याने आपली सुटका केली सप्टेंबर सोळाशे सहासष्ट मध्ये. ती आजतागायत सर्वत्र खूप प्रसिद्ध आहे. मात्र त्यानंतर औरंगजेबाने हिंदू विरोधी मोहीम हाती घेतली. विश्वनाथ आणि बेनार मंदिर पाडले. तसेच मोगली सैन्याने बागलान प्रांतात उच्छाद मांडला होता आणि ह्याचा परिणाम आणि प्रत्युत्तर म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी मोगल विरुद्ध युद्ध मोहीम हाती घेतली. सोळाशे सत्तर नंतर राजाने अनेक मोहिमा यशस्वी पार पाडल्या. त्यामधीलच एक हे साल्हेर युद्ध. इसवी सन सोळाशे एकाहत्तर मध्ये शिवरायांनी बागलान प्रांतात मोहीम उघडली आणि साल्हेरचा किल्ला जिंकला. हे ऐकून बादशाह औरंगजेब खूप कष्टी झाला, कारण त्या काळी औरंगजेबाची विशेष मर्जी बागलान प्रांतातील मुल्हेर व साल्हेर गडावर होती. हे गड म्हणजे गुजरातवर लक्ष ठेवण्यासाठी जणू आधारस्तंभच. म्हणून औरंगजेबाने मुल्हेरचे नाव बदलून त्या स्वतःचे नाव दिले होते औरंगगड, तर साल्हेरचे नाव सुलतानगड ठेवले होते. औरंगजेब मराठ्यांच्या वाढत्या हालचाली पाहून वैतागला होता. तो दरबारात म्हणाला, ये कमबख्त मरहट्टे चैन से जीने नहीं देंगे. रोज कुछ ना कुछ नामुष्की भरे खबरें आती रहती है दक्कन से. उनकी मजाल दिन ब दिन बढ़ती जा रही है. अब तो ये बागलान तक आ गए हैं. साल्हेर के जैसा महत्वपूर्ण किला तो हम मरहट्टों के पास रहने नहीं दे सकते. पर करे तो क्या करे? लाखों घोड़ों की फौज रवाना की अब तक, पर सब उन मरहट्टों से नामो हरम होके वापस आए. अब किसे भेजे बोलो? औरंगजेब वैतागून बोलत होता. त्याच्या दरबारात तशीही शांतताच होती. यावर इखलास खान म्हणाला, बादशाह आलम, ये शिवा को रोकना है तो पुरंदर की तरह फिर से हमारी जाबाज मोगली फौज का एक साथ हमला करके उस शिवा को फिर से हमारे मोगली ताकत की याद दिलानी पड़ेगी. तो फिर जाओ, जितनी फौज चाहिए उतनी लेके जाओ, पर शिवा को शिकस्त दो. किसी भी हालत में साल्हेर का किला मराठों के पास नहीं रहना चाहिए. जब तक शिवा जिंदा है हम दिल्ली नहीं छोड़ सकते. साल्हेर सारखा महत्वपूर्ण किल्ला हातचा गेल्याने औरंगजेब पुरता बिथरला होता. औरंगजेबाने आदेश देत ताबडतोब महाबत खानाला दक्षिण स्वारीवर पाठवला आणि इखलास खान आणि बहलोल खानास वीस हजाराची फौज देऊन बागलान मोहिमेस पाठविले. इतकी मोठी फौज घेऊन इखलास खान आणि बहलोल खान स्वराज्यावर चालून आले. दख्खन जिंकता येत नाही तर नाही, किमान मराठ्यांना स्वराज्याचा विस्तार करू द्यायचा नव्हता. आणि यावेळी या दोघांचं युद्धतंत्र एकच होतं. आपली सगळी ताकद, सगळी फौज एका साल्हेर किल्ल्यावरती एकवटायची आणि राजकीय आणि व्यापारिक दृष्ट्या महत्वाचा असणारा किल्ला पुन्हा मोगली ताब्यात घ्यायचा. त्या दोघांनी आता साल्हेर किल्ल्याला कडक वेढा घातला. इखलास खान आणि बहलोल खान हे दोघेही औरंगजेबाच्या दरबारातील मातबगार सरदार होते. पण तरीही मराठ्यांनी बागलान प्रांतावर वर्चस्व केल्याने औरंगजेबाला जास्तच खटकलं होतं. कारण आता जर मराठ्यांना रोखलं नाही तर ते अजून उत्तरेकडे मजल मारतील अशी भीती बहुधा त्याला वाटत असावी. तेव्हाच तर इतके मातबगार सरदार आणि त्यांच्यासोबत इतका फौजफाटा देऊनही औरंगजेब अस्वस्थ होता. तसाही त्याला त्याच्या माणसांपेक्षा मराठ्यांच्या पराक्रमावर जास्त विश्वास होता. इकडे महाबत खान परनेर जवळ पोचला, पण ऐशोआरामाची सवय लागलेल्या महाबत खानाने परनेरलाच आपला मुक्काम ठेवला आणि श्रीमंत जमीनदारांना धमक्या देऊन रोज खानपान, नाचगाणी या गोष्टींमध्ये मशगूल राहिला. ही बातमी कोणीतरी औरंगजेबापर्यंत जरा तिखटमीठ लावून पोचवली आणि वर सांगितले की महाबत खान मराठ्यांना सामील झाला. औरंगजेबाने संतापून महाबत खानाला परत बोलावून घेतले आणि त्याच्या जागी बहादूर कोकलताशला पाठविण्याचा आदेश दिला. बहादूर खान हा औरंगजेबाचा दूधभाऊ. बहादूर खानाने सुद्धा मोठ्या गुर्मीत आत्मविश्वासाने औरंगजेबाला पत्र लिहिले ते असे: तुम्ही दिल्लीची पातशाही खुशाल करणे, आपण शिवाजीवर जातो त्यास हालखूद ठेवितो, त्याचे लष्कर पातशाही मुलकात न येईल ऐसे करतो, पातशहांनी फिकीर न करावी, अशा आशयाचे उद्गार काढले. अशी नोंद सभासदांनी आपल्या बखरीत केली आहे. त्याच सुमारास दिलेर खान हा खासा सरदारही दख्खनमध्येच होता. आता दिलेर खान, बहादूर खान, इखलास खान, बहलोल खान, हुकुमसिंह चंदावत, राम अमरसिंह चंदावत असे हे सगळे मोगली सरदार आपापल्या मोगली फौजा एकत्र करून साल्हेर किल्ल्याला वेढा देऊन बसले. हे मोगली सैन्य एकूण साठ हजारांच्या वर होते. त्यात सहा हजार घोडे, साडेतीन हजार उंट, दोनशे हत्ती, तीनशे तोफा व पंचवीस हजाराच्या वर पायदळ होते. या वेढ्यादरम्यानचा असा एक किस्सा वाचनात येतो.
तो म्हणजे त्या काळात मराठा सैनिक गडमाथ्यावरून खरकट्या पत्रावळ्या मुद्दाम खाली फेकायचे. त्या खरकट्या पत्रावळ्या खाली असलेले मुघल सैनिक मोजायचे. रोजच्या पाच हजार पत्रावळ्या मोजल्या जायच्या. यावरून गडावर पाच हजार सैन्य असल्याचा सारासार विचार करून अखेर मोगली वेढा उठला. पण मराठ्यांनी जास्तीच्या पत्रावळ्या फेकून आपली फजिती केली हे बहादूर खानास कळून चुकले आणि पुन्हा डिसेंबर सोळाशे एकाहत्तर रोजी त्याने साल्हेरभोवती वेढा बसविला. ही बातमी छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत पोहोचली. तसे वेगाने महाराजांनी आपल्या विश्वासू मावळ्यांवर साल्हेरची जबाबदारी सोपवली. त्यात प्रतापराव गुजर, आनंदराव मकाजी, व्यंकोजी दत्तो, रुपाजी भोसले, शिंदोजी निंबाळकर, खंडोजी जगताप, गोदाजी जगताप, संताजी जगताप, मानाजी मोरे, मोरोपंत पिंगळे, तुळाजीराव गायकवाड हे होते. महाराजांनी मोगलाईत स्वराज्य विस्तारासाठी पाठविलेले आपले सरनोबत प्रतापराव यांना कळविले, तुम्ही लष्कर घेऊन साल्हेरीत जाऊन बहलोल खानास धरून चालविणे आणि कोकणातून मोरोपंत पेशव्यांस हशमनिशी रवाना केले. हे इकडून येतील, तुम्हीही वरघाटी कोकणातून येणे, असे दुतर्फा चालून येऊन गनिमास गर्दीस मिळविणे, अशी पत्रे पाठविली. या लढाईचा उल्लेख सभासद बकरीत आला आहे. तो असा की रोज युद्ध होत होते. परिस्थिती अशी होती की साल्हेरवर मराठा सैन्य, पायथ्याला मुघली सैन्य आणि त्याच्या मागे पुन्हा मराठा सैन्य. मुघली वेढ्याचा विस्तार खांबावे मगरबारा व पुढे वळसा मारून महादरपर्यंत पसरला होता. इतके मोठे सैन्य होते, इतका मोठा लवाजमा होता, याची आपण कल्पना करू शकतो. शिवाजी महाराजांच्या योजनेप्रमाणे सर सेनापती प्रतापराव गुजर वरघाटाकडून आणि पेशवे मोरोपंत पिंगळे कोकणातून साल्हेरकडे आलेले होते. ते दिवस माघ महिन्यातील सुरुवातीचे होते, त्यामुळे हवेत फार गारवा होता. वाघांबे बाजूस इखलास खान नवाब याची छावणी पडली, कारण तिकडे बऱ्यापैकी सपाट विस्तीर्ण माथा व नदीचे पात्र होते. आजूबाजूला डोंगरभाग असल्यामुळे एवढी थंडी जाणवत नव्हती. त्याच्या उलट महादरमध्ये थंडी जास्त असल्यामुळे वेढा थोडा सैल होता. या युद्धाचे संपूर्ण नियोजन महाराजांनी स्वतः केले होते, त्यामुळे कोणी कुठून जायचे हे महाराजांनी ठरवले होते. त्याच तत्परतेने मंगळवार माघ शुक्ल जया एकादशी नऊ फेब्रुवारी सोळाशे बहात्तर या शुभतिथीला प्रतापराव गुजर यांनी महादर मार्गे पहाटे चार वाजता सर्व गाढ निद्रेत असताना बहलोल खानच्या छावणीवर अचानक हल्ला केला आणि महाभयानक कापाकापी सुरू झाली. खानाचा वेढा फोडणे महत्वाचे असल्यामुळे पिसोरे मार्गे हल्ला चढवून सरनोबत मागे फिरले. महादर खानाचा अख्खा वेढा सैल पडला. मुघली सैन्य मूळ जागेपासून लांब भवाडेपर्यंत पसरत गेले. खाली तलवडीला रामाराजा याने महाराजांना सुरत स्वारीच्या वेळी मदत केली होती. त्याच्या सैन्याने मुघल सैन्य कापून काढले. आता प्रतापराव गुजर घाटवाटेने वर आले आणि तुपविहीर पाड्याच्या मुघल सैन्यावर तुटून पडले. अगदी त्याच वेळी कापशीबारीतून महापराक्रमी सूर्यराव काकडे सायमुखाच्या मुघली सैन्यावर हल्ला चढवून माघारी फिरले.
मुघल सैन्य चक्रावून गेले. पश्चिमेकडून सूर्यराव, पूर्वेकडून प्रतापराव, दक्षिणेकडून मोरोपंतांची फौज, यामुळे मागील बाजूचा वेढा फुटून मुघल सैन्याची दाणादाण उडाली. बराच गनिम मारला गेला. एकच कल्लोळ उडाला. भयंकर रक्तपात. काही दिसायच्या आत चंदनबारी आणि मगरबारीतून रक्ताचे पाट वाहू लागले. मराठा सैन्याच्या काही तुकड्या मुद्दाम मुघली सैन्याला लांबपर्यंत पळवून घेऊन जात आणि खिंडीत गाठून काठा काढायच्या. अशा प्रकारे कापशीबारी, सासबारी, पायरीबारी, आंधळीबारी, तैलाईबारीपर्यंत सैन्य विखुरले गेले होते. हे मराठा युद्धाची एक पद्धतच होती. त्यामुळे मोगलांच्या दोन्ही बाजूच्या फळींवर मराठ्यांना अचानकपणे हल्ला करणे शक्य झाले. साल्हेरला झालेली लढाई घनघोर स्वरूपाची होती. मराठ्यांनी नेहमीच्या गनिमी काव्याऐवजी उघड उघड मैदानात सुलतान ढवा करून मोगलांना घेरले होते. या लढाईचे वर्णन करताना सभासद लिहितात, चार प्रहर दिवस युद्ध जाहले. मोगल, पठाण, राजपूत, रोहिले तोपाची हत्ती उंटे आरावा घालून युद्ध जाहले. युद्ध होताच पृथ्वीचा धुरळा असा उडाला की तीन कोस औरस चौरस आपले व परके माणूस दिसत नव्हते. हत्ती रणास आले, दुतर्फा दहा हजार माणूस मुर्दा जाहले. पूर वाहिले रक्ताचे, चिखल जाहले, प्रेतांचा खच जाहला, यामध्ये पाय ऋतू लागले, असा कर्दम जाहला. आरोळ्या, किंकाळ्या, तलवारींचा खणखणाट, तोफांचे आवाज, हत्ती, घोडे, उंट यांचे आवाज प्रचंड दुमदुमत होते. या महाभयंकर युद्धाचा पसारा बारा किलोमीटर पर्यंत पसारला होता. म्हणजेच या युद्धात मराठा मोगल सैन्य युद्ध करत तब्बल बारा किलोमीटर पर्यंत पसरले होते. यातच दुपारच्या वेळी चंबुऱ्या तोफेचा गोळा लागून महापराक्रमी सूर्यराव काकडे पडले. यावर सभासदाने बखरीमध्ये लिहिलंय की सूर्यराव काकडे म्हणजे सामान्य योद्धा नव्हे, महाभारती जैसा कर्ण योद्धा त्या प्रतिमेचा वीर पडला, वरकडेही नामांकित शूर पडले, असे युद्ध होऊन फते झाली. आनंदराव मकाजी घोडदळाचे प्रमुख होते. ते शर्त करीतच होते तोपर्यंत मोरपंत पिंगळेंनी विजयाचे शंख फुंकून भगवे ध्वज फडकवायला सुरुवात केली. गडावरून ढोल ताशे, कर्णे, तुताऱ्या वाजवल्या जाऊ लागल्या. चौथ्या प्रहरी युद्ध संपले. सलग दहा ते बारा तास युद्ध सुरू होते. त्या दोन्हीकडचे मिळून दहा हजार लोक पडले होते. मराठे जिंकले होते. या विजयाची बातमी छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत पोहोचवणाऱ्या जासूसाला महाराजांनी स्वतः सोन्याचे कडे काढून दिले. इतके महाराज साहेब खुश झाले होते. यावरून साल्हेर किल्ल्याचं महत्त्व तुम्ही जाणू शकता. साल्हेर किल्ला जिंकताच त्या समोरील मुल्हेर किल्लाही मराठ्यांनी काबीज केला. साल्हेरच्या युद्धाचा परिणाम म्हणून सहा हजार घोडे उंट, सव्वाशे हत्ती, खजिना, जड जवाहीर, कापड अशी अफाट नव्वद लाखाची मालमत्ता मराठ्यांच्या हाती आली होती.
बावीस सरदार पकडले गेले होते. त्यात अब्दुल मोहम्मद मियाना हा बहलोल खानाचा भाऊ होता. तसेच कोट्याचा राजा मादेसिंह हाडा याचा पाचवा मुलगा किशोरसिंह, काश्मीरचा राजा रावकर्ण तसेच गुजरातचा राजा मोहकसिंह हा सुद्धा होता. युद्धात मोगलांकडील अमरसिंह चंद्रावत, मेहरसिंग, पुरणसिंग, सुजानसिंह, इखलास खान, नेकिन खान हे सरदार मारले गेले होते. विजय तर मिळाला होता, पण आपल्याकडील नरवीर तुकाजीराव गायकवाड व सूर्यराव काकडे आणि बरेचसे मावळे पडले होते. सूर्यराव काकडे यांची समाधी साल्हेरला पश्चिम पठारावर तलावाशेजारी आहे. गिरणेपासून यमुनेपर्यंत मराठ्यांचा दरारा पसरला होता. पाचही पातशाह्या घाबरल्या होत्या. सुरतेचे व्यापारी धस्तावले होते. साता समुद्रापार ही बातमी पसरली होती. गुजरातवर मराठ्यांचा वचक बसला होता. हा पराभव दिल्लीच्या बादशाच्या अशा जिवारी लागला की सभासद बखरीमध्ये म्हणतो, पातशहा असा कष्टी झाला, खुदाने मुसलमानांची पातशाही दूर करून शिवाजीस दिदली असे वाटते. या युद्धात मावळ्यांनी अक्षरशः पराक्रमाची शर्त केली. पेशवे मोरोपंत आणि सरसेनापती प्रतापरावांनी आणीबाणी निर्माण केली. सूर्यराव काकडे यांनी तर अक्षरशः मोगली सेनेत उत्पात माजवला. पराक्रम गाजवताना त्यांनी आपला देह ठेवला. शिवाजी महाराजांना हे आनंदाचं वृत्त समजल्यावर खबर आणणाऱ्याच राजांनी सोन्याचे कडे दिलेच, पण जे मर्द मराठे जीवाची बाजी लावून लढले त्यांना महाराजांनी अपार द्रव्य दिले, त्यांची संभावना केली. मराठ्यांच्या छोट्याशा सेनेने मोगलांच्या एवढ्या मोठ्या सेनेचा समोरासमोर जो हा केलेला पराभव होता तो दिल्लीच्या बादशाच्या फार जिवारी लागला. सभासद आपल्या बखरीमध्ये म्हणतात की पातशहा असे कष्टी झाले, खुदाने मुसलमानांची पातशाही दूर करून शिवाजीस दिदली असे वाटते. आता शिवाजी अगोदर आपणास मृत्यू येईल तर बरे, आता शिवाजीची चिंता सोसवत नाही असे बादशहा बोलिले. साल्हेरच्या घनघोर लढाईचे वर्णन सभासदाच्या लेखणीतून उठावदार दिसते. मैदानावर समोरासमोर लढाई करून मोगलांचा पराभव करण्यात मराठे या लढाईत यशस्वी झाले. गनिमी कावा हा तर मराठ्यांच्या युद्धशैलीचा खास प्रकार होता, परंतु समोरासमोरील लढाईत देखील आपण त्यातही मोगलांपेक्षा कमी नाही असे साल्हेरला मराठ्यांनी सिद्ध केले. म्हणून साल्हेरची लढाई मराठ्यांच्या इतिहासात महत्त्वपूर्ण मानणे आवश्यक आहे. लवकरच भेटू अशा नवीन आणि खऱ्या ऐतिहासिक व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. इतिहास वाचा आणि हो, कृतीतून उतरू द्या. जय शिवशंभू.